नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला शहर प्रमुख पूर्व शिवसेना ॲडव्होकेट पप्पू भैया मोरवाल यांच्या नेतृत्वामध्ये जवाहर नगरातील युवकांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश. अकोला शहर प्रमुख पूर्व शिवसेना ॲडव्होकेट पप्पू भैया मोरवाल यांच्या नेतृत्वामध्ये संतोष समुद्रेसह जवाहर नगरातील युवकांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश घेतला. शिवसेना शहर प्रमुख ॲडव्होकेट पप्पू मोरवाल यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच अकोला जिल्हा संपर्क प्रमुख गोपीकिशन बाजोरिया तसेच अकोला जिल्हा शिवसेना प्रमुख श्रीरंगदादा पिंजरकर यांच्या आदेशानुसार शहर प्रमुख ॲडव्होकेट पप्पू भैया मोरवाल यांच्या हस्ते 4 ऑगस्ट रोजी अकोला पूर्व उपशहर प्रमुखपदी सतीश संतोष समुद्रे, कृषीनगर, पंचशील नगर येथील रहिवासी यांची नियुक्ती केली. तसेच ॲडव्होकेट पप्पू भैया मोरवाल यांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या ज्वलंत हिंदुत्वाचा विचार आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची शिकवण आत्मसात करून अकोला पूर्वमध्ये शिवसेना पक्ष वाढीसाठी जास्तीत जास्त युवकांना शिवसेनेमध्ये प्रवेश घेऊन महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी सर्वसामान्यांसाठी विविध सामाजिक राबवलेल्या योजना शेवटच्या माणसाला त्याचा लाभ देण्यासाठी ॲडव्होकेट पप्पू भैया मोरवाल सातत्याने प्रयत्न करीत आहे. यावेळी जवाहर नगरातील युवकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
जय सियाराम. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच अकोल्याचे संपर्क प्रमुख गोपीकिशनजी बाजोरिया व आमचे जिल्हाध्यक्ष श्रीरंगदादा पिंजरकर यांच्या मार्गदर्शनामध्ये आज शिवसेनानगर व जवाहरनगर येथील शेकडो विद्यार्थी, शेकडो लोकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. आज या ठिकाणी उपशहर प्रमुख पती सतीश बोस समुद्रे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जय सियाराम.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.